अरे बाबांनो, जरी तुम्ही रक्ताच्या नात्यात असताल तरी पण तुमचे सगळ्यांचे कर्म वेगळे वेगळे. आपण म्हणतो माझ्या आयुष्यात वाईट का वाटतंय? कारण का आपण फक्त पैसे कमवायचं नॉलेज घेतलं, आपण स्पिरिच्युअलिटी घेतलीच नाही. मलाच नवरा दारुडा भेटला, शिव्या देणारा भेटला, जुगारी भेटला, खोटारडा भेटला, लफडेबाज भेटला. का भेटला असा? का मला चांगला नवरा नाही भेटू राहिला? का मला बायको चुकीची भेटली? आणि जर तुम्हाला बिफोर this life आणि आफ्टर this life हे नॉलेज नसल तर तुम्हाला ही जिंदगी जगायला फार कॉम्प्लिकेशन होणार, तुमच्याकडे हजारो कोटी रुपये असतील तरी. 6 असे कारण आहेत की ज्याच्यामुळं आपले रिलेशन अनहेल्दी असतात, हेल्दी रिलेशन नाही, failure relation, struggling relation. 6 major cause आहेत. याच्यामध्ये पहिला कॉज आहे we don't know why we are in this planet. कारण की लोक स्पिरिच्युअलिटीपासून दूर गेलेत. पहिल्या काळात आश्रमामध्ये शिक्षण द्यायचे लोक, तिथं शिकवायचे ब्रह्मचारी काय, गृहस्थ काय, संन्यासाश्रम काय, वानप्रस्थ काय, आत्मा काय, मृत्यू काय, कर्म काय, धर्म म्हणजे काय, पूजा का केली पाहिजे, हे सगळ्या गोष्टी चर्चा व्हायची. मेल्यानंतर काय होतं माणसाचं, दुःख काय येतं, हे शास्त्रामध्ये, शाळेमध्ये, गुरुकुलात शिकवायचे लहानपणापासून. पण आपल्याला हे शिकवलं गेलेलं, जिला मी लग्न करून आणलंय किंवा ज्याच्यासोबत माझं लग्न झालंय किंवा ज्या मुलाला मी जन्म केलाय किंवा जे माझे पेरेंट्स आहेत ते तरी थोडं कुठंतरी भजन बिजन करत होते. पण मला वाटतं आत्ताची मॉडर्न लाईफस्टाईल यांच्या सोसायटीत मंदिर सुद्धा नाहीये. काय वाटतं? उपवासाच्या दिवशी सुद्धा यांना काय खावं आणि काय पिवं हे कळत. आणि मग रिलेशनशिपवर पुस्तकं लिहिले गेलेत, व्हिडिओ बनवले गेलेत, ट्रेनिंग अटेंड केल्यात. हे गोष्टी फक्त 50-60% प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतात. पण जर रिलेशनशिपवर रूटला जायचं असेल, मुळातून प्रॉब्लेम दूर झाला पाहिजे. कॅन्सरच्या पेशंटला किमो केला जातो का? कारण की त्या पेशीला मुळापासून मारायचं असतं. काय वाटतं तुम्हाला? मग किती लोकांना वाटतं की मुळापासून आम्हाला उत्तर पाहिजे सर? तर आपण या प्लॅनेटमध्ये का आलोत हे माहिती नसल्यामुळं आपल्या रिलेशनशिपमध्ये फार कॉम्प्लिकेशन तयार होतं. Why we are in this planet? Because we want to fulfill our wish, we want to fulfill our desire. आपले स्वप्न, आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी भगवंत संग पंगा घेऊन आपण या भौतिक जगात वेगळ्या वेगळ्या योनीमध्ये इच्छा पूर्ण करायसाठी असे कार्यक्रम करू राहिलो. बायकोची इच्छा वेगळी, माझी इच्छा वेगळी, आईबापाची इच्छा, माझ्या सासू सासऱ्याची इच्छा, माझ्या मेवण्याची इच्छा, माझ्या पोरांची इच्छा. मग असे 10-20 लोक एकत्र येतं तर या प्रत्येकाच्या इच्छा वेगळ्या वेगळ्या आहेत. हे शास्त्र सांगतं की तुम्ही बायको, नवरा, पोरं, आईबाप हे सगळे 60-70 वर्षाचे फक्त टेम्पररी प्रवासी.
पण अध्यात्म शिकले नसल्यामुळं ही माझी आहे आणि हिने माझंच ऐकायचं. येते लक्षात? अधिकार. जर माझी बायको माझी आहे, तिची इच्छा आहे, थोडा वेळ तिला पेंटिंगमध्ये इंटरेस्ट आहे किंवा तिला मोबाईलमध्ये एखादा जोक पाहूशी वाटला, तिला आनंदासाठी ती काहीतरी गोष्ट करते, किंवा तिला वाटतं की तिच्या वडिलांसंग बोलल्यावर तिला आनंद भेटतो, तिचा डिसिजन आहे ना तो. मग त्याच्यामध्ये मी घुसतो, तू असं काच करती. मग मला सांगा, विश फुलफिल करण्याच्या मध्ये जाऊ राहिलेत का नाही एकमेकांच्या? माझ्या बायकोला वाटतं की यांनी माझ्या आईबापांच्या घरी भेट द्यायला पाहिजे, जेव्हा माझ्या आईबापाला मी भेटणार तेव्हा तिच्या आईबापाच्या पण घरी गेलं पाहिजे. ही तिची इच्छा झाली. आता तिची इच्छा ती माझ्यावर लादू राहिली आहे, मला नाही वाटत, because मला नाही आवडत ती गोष्ट, माझा नेचर, माझा स्वभाव तो नाहीये. कोणाला कोणाला समजू राहिलंय? हे कॉन्फ्लिक्ट तयार होण्याचं कारण काय आहे? माझी इच्छा वेगळी. मग अशा वेळेस जो घरात डॉमिनेट असतो ना त्याचं ऐकावं लागतं, पण ते फक्त शरीर ऐकतं, अंतरात्मामध्ये ऑलरेडी तो अनसॅटिस्फाईड असतो माणूस. समजतंय का तुम्हाला? म्हणजे माझ्या पत्नीच्या म्हणण्यानुसार जरी मी गेलो तरी माझी इच्छा नाहीये, म्हणजे मी फुल फ्लेज जिंदगी जगलो का सांगा मला, समजतंय का तुम्हाला? मग ह्या प्लॅनेटमध्ये आपण का आलोत? इच्छा पूर्ण करायला. परमात्म्या सांगून पंगा का घेतला? इच्छा पूर्ण करायला. आपण आईबापापासून दूर कसे निघतो? इच्छा पूर्ण करायला. नवरा बायको लग्न का करतात? इच्छा पूर्ण करायला. पोरं का जन्माला घालतात? इच्छा पूर्ण करायला. गाडी का पाहिजे? लोकाला जाळायला. कळलं का तुम्हाला? पहिला प्रॉब्लेम की आपण कोण आहोत? जीवात्मे आहोत, आणि इथं आलोत इच्छा पूर्ण करण्यासाठी. आणि त्या इच्छामध्ये व्यत्यय आला रे आला तर एकमेकाला साथ दिली जाणार. नेक्स्ट पार्ट, दुसरा पार्ट सांगितला तो याच्यामध्ये कॉज काय आहे, why we R together, याचं पण उत्तर माहित नाहीये. आपण दोघं नवरा बायको एकत्र का आलोत? Because modern lifestyle, हे मटेरियल नेचरचं एज्युकेशन आहे आपल्याकडे, सायन्सने आपण पुढे गेलो, त्याच्यामुळे आपल्याला वाटतं बस आलोय आपण एकत्र. पण शास्त्र म्हणतं तुम्ही ज्या पण नात्यात येतात प्रिव्हियस जन्मामध्ये जो जो कर्मा ज्याला ज्याला भोगायचा आहे आणि ते फार मोठे ट्रान्झॅक्शन अधुरे आहेत, असे ट्रान्झॅक्शन एकत्र करण्यासाठी आदित्य सर नवरा बायकोला एकत्र आणलं जातं. काय वाटतं? Right or wrong? माझी बायको आणि माझं काहीतरी फार मोठा व्यवहार होता प्रिव्हियस जन्मामध्ये, सुखाचा किंवा दुःखाचा, म्हणून आम्हाला एकत्र आणलंय.
किंवा होऊ शकतं माझ्या पोटी कोण जन्माला आलाय, मागच्याच कुठल्या तरी काळामध्ये असे काही त्याची इच्छा होत्या किंवा असं माझं आणि त्याचं व्यवहार अपुरा होता की तो व्यवहार फुलफिल करण्यासाठी त्या भगवंतानी माझ्या पोटी त्याला जन्माला घातले, कारण की मी रक्ताचं पाणी करून त्याच्यासाठी त्या समाजात मारामाऱ्या करायला पण तयार होऊ शकतो आणि सगळी कमवलेली संपत्ती मी त्याच्या चरणापाशी अर्पण करू शकतो. समजतंय का तुम्हाला? कोणाला कोणाला लिंक लागू राहिली? We are together, not accidentally. Karma, previous जन्मामध्ये जो कर्मा केलाय त्या कर्माच्या बेसवर माझी पत्नीला मी चूज नाही केलं, ते फळं भोगायचेत म्हणून ती माझी पत्नी झाली. ते पोरं मी जन्माला नाही घातले, त्या पोरांचं मटेरियल बॉडी, भौतिक शरीर मी जन्माला घातलंय, पण त्याच्या आतमध्ये जो आत्मा आहे, जे सूक्ष्म शरीरामध्ये मन, बुद्धी, अहंकार आहे, तो ॲज पर कर्मा माझं आणि त्याचं नातं फुलफिल करण्यासाठी तिथं आलाय. समजतंय का? मग आपण कोण आहेत? शरीराचे आई बाप आहेत, शरीराचे नवरा बायको आहेत, शरीराचे नातेसंबंधी आहेत आपण. आणि अज्ञानपणामुळे ह्या 70-80 वर्षाच्या लाईफला ह्या शरीराला मी समजतोय म्हणून जास्त कॉम्प्लिकेशन तयार होऊ राहिलेत. येते का लक्षात? मग टुगेदर का आहेत? Because of karma. आणि कर्मा सगळ्याचं काय आहे? वेगळा वेगळा. जर माझ्या पत्नीला दुःख भोगायचंय तिला भोगावंच लागन, आणि जर तिला मी जास्त अटॅच असेल तर त्याचा त्रास कोणाला होणार? मला होणार. माझ्या मुलांना त्रास होतोय, त्यांना तो भोगायचाच आहे, मी फक्त तो त्रास कमी करण्यासाठी प्रयत्न करू शकतो. आणि एवढं करून जरी नाही झाला आणि तर मला त्रास व्हायला लागला तर मी अज्ञानी आहे, हे शास्त्र सांगतं. मग टुगेदरनेस, आपण एकत्र आलोत, याला कर्मा कारणीभूत आहे. नेक्स्ट थर्ड गोष्ट आहे अनहॅपी लाईफची, what is our life purpose. आपल्या जीवनाचा उद्देश आपल्याला काहीच माहीत नाहीये. हे ह्युमन लाईफ जे भेटलंय ना, हे ॲनिमल सारखं जगण्यासाठी नाही भेटलं. हे ह्युमन लाईफ जे भेटलंय तर अज्ञानपणामुळे आपण विचार करतोय की गाडी घेऊ, मोठे पैसे कमवू, थोडे घरं घेऊ, जे जे पाहिजे ते खाऊ, इकडं तिकडं फिरू, या समाजातलं इज्जत कमवू, ह्यासाठी ह्युमन लाईफ नाही भेटली. कारण की ॲनिमल योनीमध्ये इटिंग, मीटिंग, स्लिपिंग, डिफेंडिंग, आहार, निद्रा, भयमैथून हे फ्री ऑफ कॉस्ट, याला पैसे लागतात का? मग मनुष्य योनीमध्ये हे मिळवण्यासाठी पैसे लागतात, येस ऑर नो? मग हे मिळवण्यासाठी पैसे लागतात, पण आता पैसे कमवण्यासाठी लोक 17-17, 20-20 वर्ष शिक्षण घेऊन सुद्धा ते का भेटत नाही त्यांना? काहींना भेटत नाही म्हणून दुःखी आहेत, काही भेटलं तरी दुःखी आहेत. Yes or no? गरीब पण दुःखी आहे, मिडल क्लास पण दुःखी आहे आणि श्रीमंत पण दुःखी आहे. अग्री आहेत का तुम्ही या गोष्टीला? किती लोकांनी बघितलंय की मॅक्झिमम लई श्रीमंत असणारे लोक 70-80% लोकांचे डिवोर्स होतात.
अमेरिकेमध्ये डिवोर्स रेट जवळपास जर बघितला तर सक्सेसफुल मॅरिड लाईफचा रेट आहे ना त्यांचा फक्त 52% आहे. 48% डिवोर्स रेट आहे. किती पर्सेंट? 48%. लय पैसा आहे, मग काय एकत्र राहू शकत नाहीत? कारण की माहीत नाहीये. आत्मा आहे तो वेगळी वेगळी प्रकृती स्वाभाविक घेऊन येऊ राहिलाय आणि त्या स्वभावानेच त्याला जीवन जगावं लागणार आहे. ससा कधी साप होऊ शकतो का? साप कधी उंदीर होऊ शकतो का? उंदीर कधी हरिण होऊ शकतो का? मग जन्मता माणसाच्या आयुष्यात माणसाचा स्वभाव बनतो त्याच्या कर्मानुसार, त्याच्या भोगायच्या इच्छानुसार. मग जर मला हे माहीतच नाहीये की ह्युमन लाईफ मला का भेटलंय, तर माणसाच्या लाईफमध्ये कॉम्प्लिकेशन होणार. मग जर तुम्हाला वाटतंय बाबा की आपल्या आयुष्यात आपला गोल, आपला पर्पज जन्माला येणं, थोडंसं वाढ होणं शरीराची, शिक्षण घेणं, लग्न करणं, 2-3 मुलं जन्माला घालणं, त्यांचे शिक्षण, त्यांचे लग्न, आपण डांगरा डंगरे आणि खसकलो, कमवल्याला सगळे पोरं, हे ह्युमन लाईफ पर्पज आहे कुठे? आज मी एवढे पैसे कमवले तर नंतर पैशाचा उपभोग कोण घेणार? माझा पोर या. पण मला नॉलेज यायचं, त्याचं शरीराचा बाप मी आहे, शरीर संपलं तो संपला, फिनिश. जर तो भोग घेणार आहे तर होऊ शकतं मागचं फार मोठं ट्रान्झॅक्शन माझं पेंडिंग आहे आणि तो ट्रान्झॅक्शन पूर्ण करण्यासाठी मी कमवून त्याच्यासाठी ते सोडून राहिलोय आणि तो व्यवहार क्लिअर करू राहिलोय. हे नेचरचा रूल आहे, हा नेचरचा नियम आहे आणि हे शास्त्रामध्ये क्लिअर कट मेन्शन केलं गेलंय. मग ह्युमन लाईफ दिली आहे भक्ती करण्यासाठी, भगवंताला जाणण्यासाठी, जिज्ञासा करण्यासाठी. मी कोण आहे, मी कुठून आलोय, मी का आलोय, दुःख का होतं, म्हातारं का होतं, मेल्यानंतर का होतं आणि परमात्मा काय आहे, याच्यासाठी ह्युमन लाईफ दिली आहे. पण आपल्या आयुष्यात आपला पूर्ण फोकस फक्त या मटेरियल जगात भोगण्यासाठी चाललाय. नेक्स्ट पार्ट जर बघितला, हु वी आर, आपण कोण आहोत? आपण सगळे जीवात्मे आहोत. हे डोकं माझं आहे असं म्हणणारा कोण आहे? आत्मा. हा हात कोण आहे? माझा आहे. कोण म्हणते असं? आत्मा. गाडीमध्ये ड्रायव्हर, पिंजऱ्यामध्ये पोपट. मग आपण सगळे जीवात्मे आहोत, पण अज्ञानपणामुळे आपल्याला असं वाटतं की आपण जीवात्मे नाही आहेत, ही बॉडी म्हणजे आपण. मग आपण बॉडी नाही आहेत हे लक्षात ठेवा, आपण जीवात्मे आहेत. आणि आपल्याला खेळायचे कुणासोबत? या बॉडी सोबत रिलेशन आहेत. मन हा शरीराचा पार्ट आहे, बुद्धी हा शरीराचा पार्ट आहे, अहंकार हा शरीराचा एक पार्ट आहे, पण हे सूक्ष्म स्वरूपात आहेत, हे आपल्याला दिसत नाहीत. नेक्स्ट पार्ट आहे why bad thing happening with us. आपल्या जीवनात वाईट का घडतं हे पण माहिती नाहीये. ह्या गोष्टीमुळं पण अनहेल्दी रिलेशनशिप इन्क्रीज होतात.
मला अशी पत्नी का, मला असा नवरा का, मलाच अशी मुलं का, मीच का, मलाच अशी सासू सून का, माझ्यासाठीच असं का नाही, मलाच आहे का भेटत नाही, त्यांच्याकडे आहे मला का नाही, माझ्याकडे आहे त्याला का नाही. अरे बाबांनो, जरी तुम्ही रक्ताच्या नात्यात असताल तरी पण तुमचे सगळ्यांचे कर्म वेगळे वेगळे आहेत. कळलंय का नाही कळलं? एकाच वडिलांनी दोन पोरांना जन्म दिला, एक बनला गुंडा आणि एक बनला इंजिनियर. आहे का नाही असं घरात? एकाच वडिलाचे दोन मुलं आहेत, एक येडा आणि एक सक्सेसफुल, एक फुल रागीट आणि एक फुल कूल. मग जर आपण भौतिक शरीराचा विचार केला असता दोघाला सेम बुद्धी का नाही आली? वेगळे वेगळे काय आहेत? जे जुळे मुलं असतात त्यांचं शरीर जरी सेम असल, ब्युटी जरी सेम असल, पण किती जणांना माहिती आहे त्यांचं आतलं इंटरनल जे सॉफ्टवेअर आहे ते वेगळे वेगळे असतं, हॅबिट्स वेगळ्या वेगळ्या असतात. किती जणांना माहिती आहे? कोणी कोणी ऑब्झर्व केलंय? शरीर वेगळे आहे, शरीर सेम आहेत, पण आतल्या गोष्टी वेगळ्या वेगळ्या आहेत. मग आपल्या आयुष्यात जे बॅड घडतंय ना, हे बॅड आपल्या आयुष्यात नाही घडत. आपण वेगळ्या वेगळ्या जन्मात वेगळे वेगळे कर्म केलेत, त्याचे फळं आपल्या आजूबाजूच्या लोकांसोबत आपल्याला भेटतात आणि आपण म्हणतो माझ्या आयुष्यात वाईट का वाटतंय? कारण का आपण फक्त पैसे कमवायचं नॉलेज घेतलं, आपण स्पिरिच्युअलिटी घेतलीच नाही. ती बाईच विधवा का, अचानक ते टँकर येऊन धडकलं का, अपंगच मुलगा का झाला, अचानक मला एक छोटासा असा बाजरीच्या दाण्या एवढा फोड आला आणि मी नंतर चेक केलं तर मला थर्ड स्टेजचा कॅन्सर निघाला, डायरेक्ट माझ्या 70 लाख गेले, मी टकला टुकला पूर्णपणे जिंदगी बरबाद, आणि त्यानंतर 8 महिन्यात फिनिश. वाय का आला तो दाना कॅन्सरचा, मलाच का आला? एवढे दिवस गुलाबजामुन मस्त बाईकी बासुंदी बिसुंदी फुल चहा मारत होता, आता डायबिटीज झाला, आता एक चॉकलेट खाता ना का? काय कारण आहे? मलाच गरीब आई बाप भेटले, मलाच नवरा दारुडा भेटला, शिव्या देणारा भेटला, जुगारी भेटला, खोटाडा भेटला, लफडेबाज भेटला, का भेटला असा? का मला चांगला नवरा नाही भेटू राहिला? का मला बायको चुकीची भेटली? आणि जर तुम्हाला बिफोर दिस लाईफ आणि आफ्टर दिस लाईफ हे नॉलेज नसल तर तुम्हाला ही जिंदगी जगायला फार कॉम्प्लिकेशन होणार. तुमच्याकडे हजारो कोटी रुपये असतील तरी. किती जण ॲग्री करताय स्टेटमेंटला? म्हणून लोक गोळ्या घालू राहिलेत, चरस गांजाचा आधार घेऊन राहिलेत, फाशी घेऊन राहिलेत, टबमध्ये जाऊन आत्महत्या करतात सेलिब्रिटी लोक. ही बॉलिवूडची दुनिया ना फक्त तुम्हाला कपडे बिपडे मेकअपने रंगीन वाटती, आतमध्ये पूर्ण डिझायर भोगू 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 खच झालेले लोक आहेत. अग्री आहे का या गोष्टीसाठी? सुखी नाही आहेत, खुश नाही आहेत. आणि जवळ गेल्यावर कळतं माणसाला माणूस किती चांगला आहे आणि माणूस किती वाईट आहे. आणि त्यानंतर हे wrong association and no spiritual knowledge, संगत चुकीची, चुकीचं रिडिंग, चुकीचं ऑडिओ व्हिडिओ मूव्ही मालिका, टॉक्सिक लोकांच्या कनेक्टेड, चुकीचे हॅबिट्सचे कनेक्टेड.
स्पिरिच्युअलिटीचं कनेक्टिव्हिटी अजिबात दूर दूर पण नाहीये. काय शास्त्र आहे, काय कीर्तन आहे, काय पूजा आहे, कसे लेक्चर आहेत, असं काहीच नाहीये. आजची कालची पिढी डेंजर होऊ राहिली. सगळ्यात जास्त गर्दी आत्ता सध्याला ते कोणत्या हॉटेल असतात तिथं दारू भेटते, त्याला काय म्हणतात? नाही, पब तर लय हायफाय झालं, आपल्या कुठं पण धाबे धुब्यात दारू भेटते, त्याला काय म्हणतात? बार का? Beer bar. म्हणजे त्या बाजा टाकून पण सगळ्यात जास्त धंदे ते चालतात. की जणाला वाटतं फुल गर्दी असते बरं का, आणि कुठं पण चालू होऊन द्या, चौक चौक पॅक होणार. आणि आज तर लेडीजच्या पार्ट्या पण काय चालतात माहितीये, पोरं शाळेत, नवरा कामाला, आणि ह्या किटी पार्टी करतात, अर्धे स्कर्ट घालून आणि खांब्या लावून. आणि अशा अशा कॉन्टॅक्टमध्ये जर तुमची महिला गेली तर ती माळकरी बनणार आहे ना. असोसिएशन, तुम्ही कोणाचे स्टेटस पाहतात? तुम्ही हजबेंड ॲज अ पत्नी कोणाचे स्टेटस पाहतात, कुठल्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत, कुणासंग बोलतात, कुणाच्या सोशल मीडियाला कनेक्ट आहेत, कुठले व्हिडिओ सबस्क्राईब करून ठेवलेत, कुठले रील्स तुम्ही पाहतात, कुठल्या गोष्टी पाहून तुम्हाला हसायला मजा येते, हे सगळ्या गोष्टी इम्पॅक्ट करतात तुमच्या रिलेशनशिपवर. तुमच्या अपेक्षा तशा व्हायला लागणार. तर हे सगळे रिझन्स आहेत.